मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांचा कॅन्सरनं घात केला. 18 मार्चला त्यांच्या अंत्यदर्शनासाठी देशातून गोव्यातील कानाकोपऱ्यातून लोक पणजीत धावून आले होते. पण या सगळ्या लोकांसोबत आणखी एक जमातही धावून आली होती आणि ही जमात होती खिसे कापूनची जमात. मृतांच्या कपाळावरचं लोणी खाणाऱ्या या चोरट्यांना न दया न माया न भावना न कुणाची फिकीर. व्हाईट कॉलर चोरट्यांनी तब्बल 32 लोकांचे खिसे साफ केल्याचा गुन्हा पणजी पोलिसात नोंद झालाय. मनोहर पर्रीकरांच्या आठवणीत देश बेजार. गोव्यात अंत्ययात्रेत शिरले पाकिटमार. पणजी शहर खिसे कापूनचा कहर. 32 जणांचे कापले खिसे, 13 चोरट्यांना अटक. लोक आठवणीत रडत होते, चोरटे खिसा कापत होते. मार्चला मनोहर पर्रीकर हे अनंतात विलीन झाले. त्यांच्या अंत्ययात्रेसाठी त्यांना शेवटचा निरोप देण्यासाठी साश्रू नयनांनी दिल्लीपासून गल्लीपर्यंतचे सगळे दिग्गज आले आणि या सगळ्यांमध्ये शिरले ते गोव्याच्या बाहेरून आलेले सराईत पाकिटमार, सराईत चोर, ज्यांनी अंत्ययात्रेतील दुखी नातेवाईकांना, मनोहर पर्रीकरांच्या फॅन्सना निशाणा बनवला. पणजीत अंत्ययात्रेला पांढऱ्या वेशात जाण्याची पद्धत आहे. याचाच खिसे कापूंनी पुरेपूर फायदा उचलला. पांढरा शर्ट घालून हे चोरटे डोळ्यात अंजन घालून शिरले, भाई भाई करीत गर्दीत मिसळले आणि त्याच त्यांच्या खिशातील पाकिटं चोरायला सुरुवात केली. या व्हाईट कॉलर पाकिटमारांनी 1-2 नाही तर 32 जणांचा खिसा कापला. भाजप मुख्यालयाकडे, कला अकादमीच्या प्रवेशद्वाराजवळ आणि मीरामार या तिन्ही ठिकाणी खिसे कापूंनी आपला रंग दाखवला. एक खिसे कापून तर 2 जणांची पाकिटं चोरली आणि तिसरं पाकिट चोरताना नागरिकांनी त्याला बदडलं. पर्रीकर यांना शेवटचा निरोप देण्यासाठी जड अंतकरणानं गेलेल्यांना अंतिम संस्कारानंतर थेट पणजी पोलीस ठाण्यात जावं लागलंय. पणजी पोलीस ठाण्यात रात्री 7 वाजेपर्यंत तब्बल 32 गुन्हे दाखल झाले होते. त्यापैकी 13 चोरट्यांना नागरिकांनीच अटक करून पणजी पोलिसांच्या स्वाधीन केलंय. मात्र कितीतरी चोरटे हे हातातून निसटून गेले. मुख्यमंत्र्यांच्या पार्थिवावर सोमवारी अंत्यसंस्कार करण्यात येणार असल्याचं जाहीर करतानाच अंत्यसंस्काराच्या विधीचं वेळापत्रक जारी करण्यात आलं. सकाळी भाजप मुख्यालयाजवळ दर्शनासाठी पर्रीकर यांचं पार्थिव ठेवण्यात आलं होतं. त्यानंतर 11:30 ते 4:30 पर्यंत कांपाल इथे कला अकादमीत आणि पुढे मीरामार इथे नेऊन अंतिम संस्कार करण्यात आले. या वेळापत्रकाची आगाऊ माहिती मिळाल्यामुळे आणि मोठ्या प्रमाणावर गर्दी उसळणार असल्याचा अंदाज चोरट्यांनी बरोबर बांधला होता आणि खिसे कापूंनी इथे संधी साधली. निर्लज्जम सदासुखी असं म्हणतात ते काही उगीच नाही. Girish Gaikwad, TV9 Marathi, Goa.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.